लग्नाची बेडी या मालिकेच्या आठ मार्चच्या भागामध्ये आता काजल सांगत असते, आई तुम्हीच पुढाकार घेऊन सिंधू आणि विशालचं लग्न लावायला निघालात, तुम्हाला सगळं माहिती होतं ना? मग विशाल चिडतो आणि काजलवरती हात उचलतो. सिंधू त्याचा हात वरचेवर पकडते आणि खबरदार खबरदार तिच्यावरती हात उचललात तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती आता विशालच्या एक थोबाडीत देते. विशाल चिडतो आणि म्हणतो, आता तर मी ना माझ्या इगोच हर्ट झालाय, आता हे लग्न होणारच असं म्हणत तो सिंधूचा हात धरतो आणि आता गुरुजींना जबरदस्ती फेरे घ्यायला सांगतो. आपल्या खिशातून बंदूक काढतो आणि आपल्या माणसांना बंदूक काढायला सांगतो. प्रत्येकजण घरातील प्रत्येक पुरुषाच्या मागे एक बंदूक लावतो आणि आता विशाल सांगतो, समजलं, विशालची पॉवर कळली, आता हे फेरे झाले पाहिजेत, गुरुजी तुम्ही मंत्र म्हणायला सुरुवात करा, आता हे लग्न होणारच. त्यावरती गौरी म्हणते, विशाल नको, आता नको हे सगळं करूस, आपण इथून जाऊया, चल आत्ताच्या आत्ता आपण जाऊया असं म्हणत ती विशालला इथून निघूया असं सांगत असते. पण विशाल काही ऐकायला तयार नसतो. आता मात्र इकडे विशाल हट्टाला पेटतो, सिंधूचा हात धरून तो फेरे घेत असतो. तीन चार फेरे पूर्ण झाल्यावरती मग मात्र आता इकडे सिंधू त्याचा हात सोडते आणि बाजूला जाते. विशाल म्हणतो, तुझी इतकी हिंमत असं म्हणत विशाल आता इकडे तिला मारण्यासाठी हात पुढे करतो. तितक्यात तिथे राघव येतो आणि आता राघव त्याचा हात धरतो आणि खबरदार तुझा खेळ संपला असं म्हणत बंदूक घेऊन त्याच्या डोक्याला लावतो आणि म्हणतो, तुझ्या माणसांना सांग नाहीतर माझ्याकडून बंदुकीचं ट्रिगर दाबलं जाईल असं म्हणत आता मात्र राघव चिडलेला असतो. मग मात्र आता विशाल त्याच्या माणसांना डोक्यावरच्या बंदुकी काढायला सांगतो आणि मग राघव सगळी कर्म कहाणी सांगतो. राघव सांगतो, ज्या वेळेला मी याला रंगे हात पकडलं होतं त्यावेळेला याने मला चॅलेंज दिलं, काहीही करून मी सिंधूसोबत लग्न करणार, तुम्ही कुणीही माझ्यावरती विश्वास नाही ठेवलात, पण पण ना त्याच वेळेला मला ह्याचं खरं रूप कळलं होतं, याच्या विरुद्ध मला पुरावे सापडले, मग याने मला गोळी मारली गोळी मारली आणि त्यानंतर मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा काजलच्या मदतीने ह्याने मला किडनॅप केलं मला किडनॅप केलं आणि आज मी जो जिवंत आहे ना तो फक्त आणि फक्त सिंधूमुळे. सिंधू जर का तिथे वेळेत आली नसती तर माझं जीव वाचला नसता. आणि नंतरसुद्धा जेव्हा मला किडनॅप केलं तेव्हा सिंधूनेच अन्वी आणि आरुषच्या मदतीने प्लॅन केला आणि अन्वी आणि आरुष मला शोधायला इकडे आले आणि त्याचमुळे मी वाचलेलो आहे. सर्वस्वी सिंधूमुळे आज मी जिवंत आहे असं म्हणत घडलेला सगळा प्रकार राघव सगळ्यांच्या समोर सांगतो आणि सिंधूमुळे आपला जीव वाचल्याचं सगळ्यांना सांगतो. आता मात्र सगळ्यांचे डोळे उघडतात. आपण राघववरती विश्वास न ठेवता विशालवरती विश्वास ठेवला, या सगळ्याचा सगळ्यांना पश्चाताप होतो. आणि आता इकडे अन्वी सांगते, हो हे सगळं ना सिम्मामुळे झालंय आणि काही लोकांना सिम्माचं लग्न करायची इतकी घाई झाली होती की त्या लोकांनी पुढचा मागचा कोणताही विचार न करता सिम्माचं लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली. बस आता मात्र इकडे विशाल पुन्हा एकदा डाव पलटण्याचा प्रयत्न करत तितक्यात पोलिसांना राघवने बोलवताच विशाल चिडतो आणि राघवच्या हातातील बंदूक घेतो आणि सिंधूच्या डोक्यावरती ठेवतो. सिंधूच्या डोक्यावरती बंदूक ठेवल्यावरती तो म्हणतो, राघव मागे हो, सिंधूचा मी जीव घेईन, काही झालं तरी मी पाडे मागे पुढे बघणार नाही. मग मात्र राघव मागे होतो, सगळे कॉन्स्टेबल मागे होतात. विशाल सांगतो हे लग्न काहीही करून व्हायलाच पाहिजे असं म्हणत तो सिंधूचा हात धरतो आणि तिला फेरे घ्यायला सांगतो. राघव म्हणतो स्टॉप it विशाल, पण विशाल काही ऐकायला तयार नसतो. आता मात्र सिंधू त्या जळणाऱ्या आगीमधलं एक लाकूड काढते आणि विशालच्या समोर धरते आणि खबरदार खबरदार यापुढे जर का माझ्याशी जबरदस्ती लग्न करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. मग राघव दुसरा हात पकडतो, ती बंदूक बाजूला करतो आणि ती बंदूक बाजूला करून विशालला चांगलाच धडा शिकवतो आणि म्हणतो तुझा खेळ संपलेला आहे असं म्हणत विशालची रवानगी आता जेलमध्ये केली जाते. सगळे पोलीस आता विशालला घेऊन निघून जातात. विशालला पोलीस घेऊन निघून गेल्यावरती मग मात्र आता सिंधू रडायला लागते. सिंधूला आत्तापर्यंत जे सगळं घडलं ते डोळ्यासमोर चित्रपटासारखं सरकायला लागतं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येतात. मग तिला राजश्री जवळ घेते आणि बाळा रडू नकोस, सगळी संकटं टळलेली आहेत, तू सगळ्या संकटांवरती मात केलेस, रडण्याचे दिवस संपले असं म्हणत ती सिंधूला आपल्या जवळ घेते, थोपटायला लागते. त्याच वेळेला मात्र आता राजश्री म्हणते, राघव आम्हाला सगळं सिंधूने सांगितलंय, आम्ही तुझ्यावरती त्याच वेळेला विश्वास ठेवला असता कदाचित या गोष्टी घडल्या नसत्या. रत्नाकर म्हणतो राघव खरंच आम्हाला माफ कर, त्याच वेळेला तुझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही हे लग्न मोडलं असतं ना तर गोष्टी खरंच व्यवस्थित झाल्या असत्या, आम्ही चुकलो आम्ही चुकलो असं म्हणत सगळेजण राघवची माफी मागायला लागतात. त्याच वेळेला मात्र आता मधूचा चेहरा नुसता पडतो, कारण रुक्मिणी पण या सगळ्यांच्यामध्ये सामील होत माफी मागण्यासाठी पुढे येते. रुक्मिणी म्हणते खरंच आहे, मी सुद्धा चुकले, म्हणजे मला विशाल चांगला मुलगा वाटला, पण या पलीकडे जाऊन अजून एक गोष्ट घडली होती, ती म्हणजे मला आपल्या गुरुजींनी सांगितलं होतं. आपल्या गुरुजींनी मला सांगितलं होतं की सिंधूचा दुसऱ्या लग्नाचा योगच नाही आहे आणि जर सिंधूचं जबरदस्ती दुसरं लग्न लावलं तर तिच्या पत्रिकेमध्ये तिच्यासाठी मृत्यूयोग आहे आणि हे माहिती असूनसुद्धा मी सिंधूच्या भल्यासाठी, म्हणजे याच्यामध्ये माझा स्वार्थ इतकाच होता की राघव त्याच्या आयुष्यामध्ये पुढे व्हावा आणि सिंधूचं पण पुन्हा लग्न व्हावं, इतका माझा सरळ साधा सोपा हे होता, म्हणून मी सिंधूच्या लग्नाचा इतका घाट घातला. यावरती राजश्री म्हणते नाही वहिनी, पण आपलं खरंच चुकलं. रुक्मिणी म्हणते हो, मी सिंधूची गुन्हेगार आहे आणि मी सिंधूची माफी मागते, सिंधू खरंच मला माफ कर असं म्हणत आता रुक्मिणी इकडे माफी मागायला हात जोडते. सिंधू म्हणते काकू तुम्ही मोठे आहात, तुम्ही माझी माफी मागू नका, तुम्ही माझी माफी मागू नका प्लीज, असं म्हणत सिंधू आता रुक्मिणीला हात जोडू नको असं सांगते. रुक्मिणी म्हणते, सिंधू तुझ्या याच मोठेपणाचं मला खरंच कौतुक वाटतं. आज सगळ्यांच्या समोर मी कबूल करते की तुझ्यासारखी स्वभावाने चांगली मुलगी शोधून सापडणार नाही. तू सगळ्यांसाठी जितकं काही करतेस ना इतकं कुणीही करू शकणार नाही. मी खरं सांगू का तर तू जे काही करतेस त्यासाठी मला तुझं खरंच कौतुक वाटतं आणि मी तुझी पुन्हा एकदा माफी मागू इच्छिते, कारण मी फक्त आणि फक्त वेड्यासारखी वागत होते. तुझं कोणताही मी ऐकून न घेता, तुझ्यावरती विश्वास न ठेवता, राघववरती विश्वास न ठेवता आंधळेपणाने हे लग्न करायला निघाले, असं म्हणत रुक्मिणी पुन्हा एकदा सिंधूची माफी मागते. मग गौरी सांगते, खरंच माझं पण चुकलं, म्हणजे ज्या वेळेला मला समजलं होतं ना की या दोघांचं अफेअर आहे तेव्हा मी या दोघांचं लग्न लावून द्यायला पाहिजे होतं. मनाचा मोठेपणा दाखवत मी जर का काजल आणि विशालचं लग्न लावून दिलं असतं कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या, पण आत्ता जे समोर दिसतंय ना त्याच्यात मला माझी चुकी समजते आहे. काजल मला माफ कर. काजल म्हणते, आई तुम्ही माफी मागू नका, तुम्ही खूप मोठे आहात, माझी माफी तुम्ही मागू नका, असं म्हणत काजल पण मनाचा मोठेपणा दाखवते. सिंधू काजलला मिठी मारते आणि thank you, आज तुझ्यामुळे हे सगळं शक्य झालं असं म्हणते. यावरती काजल म्हणते, तू सुद्धा वेळेत माझे डोळे उघडलेस, मी सुद्धा प्रेमामध्ये आंधळी झाले होते, असं म्हणत काजल आता सिंधूचे आभार मानते. आणि आता इकडे लगेचच काजल आणि आता गौरीताई निघून जातात. काजल गौरीताई निघून गेल्यावरती मग मात्र सिंधू सांगते, या घराच्या भल्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. या घरांवरती, या घरातल्या माणसांवरती माझं खूप प्रेम आहे आणि त्यासाठी माझा जीव गेला तरी बेहत्तर. रुक्मिणी म्हणते, खबरदार, तुझा जीव घेण्याची गोष्ट केलीस तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. तू या घराचीसाठी खूप काही केलेस, स्वतःचा जीव देण्याची अजिबात गोष्टी करू नकोस, खरंच मी चुकले, मला माफ कर, असं म्हणत आता मात्र रुक्मिणी माफी मागत असते. सिंधूसमोर हात जोडते. सिंधू सांगते, मी म्हटलं ना माझा तुमच्यावरती बिलकुल राग नाही आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, माझा पण राग नाही आहे ग, पण कधी कधी वेळेला ना काहीतरी वेड्यासारख्या गोष्टी घडतात, तसं मी तुझी दोषी आहे सिंधू, तुझं भलं व्हावं, तू आयुष्यामध्ये मूव ऑन व्हावी एवढंच मला वाटत होतं बास, असं म्हणत रुक्मिणी पुन्हा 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 माफी मागत असते. मग आता इकडे लगेचच आरुष म्हणतो, मी निघतो. मग आता ऋतुराज म्हणतो, मी सुद्धा पेढीवर जातो. एक एक करत सगळेजण आपापल्या कामावरती निघून जातात. मग मात्र राघवने खूप मोठा डिसिजन घेतलेला असतो. राघव फायनली आपल्या मनासारखं वागण्यासाठी सज्ज झालेला असतो. राघव आता राणीच्या समोर येतो आणि म्हणतो, आपण आपण लग्न केलं ते एका गोष्टीमुळे, आपण लग्न केलं हे विनूसाठी, पण खरं सांगू का तर माझं तुझ्यावरती प्रेम नव्हतं, नाही आणि कधीही बसणार नाही. माझं फक्त आणि फक्त प्रेम सिंधूवरतीच आहे. त्यामुळे आज न विनूसाठी घेतलेलं हे आपण नाटक किंवा विनूसाठी केलेलं हे आपण लग्न मी मोडत आहे, कारण मी तुझ्यावरती कधीही प्रेम करू शकत नाही. माझं प्रेम फक्त सिंधूवरती आहे आणि तिचं पण माझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे आज मी सिंधूसाठी तुझ्यासोबतचं हे नातं तोडत आहे. मी सिंधूशिवाय जगू शकत नाही. असं म्हणत तो सिंधूच्या समोर येतो आणि म्हणतो, सिंधू माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, तुझं पण माझ्यावरती प्रेम आहे ना? आता हे प्रेम आपण लपवूया नको, या प्रेमाला आता आपण पुढे नेऊया. असं म्हणत तो सिंधूच्या समोर येतो. सिंधू आता इकडे तिकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही ज्या सिंधूवरती प्रेम केलं ती ही सिंधू नाही, ही सिंधू बदलली आहे. या सिंधूचं आता मात्र राघववरती प्रेम नाही आहे. राघव माझं तुमच्यावरती प्रेम नाही, मी ती जुनी सिंधू नाही. असं म्हणत सिंधू आता खोटं बोलत असते, रडत असते. राघवला तिच्या डोळ्यामध्ये खोटारडेपणा दिसत असतो. सिंधू आता मधूचा संसार वाचवण्यासाठी खोटं बोलते हे राघवला कळतं. आता मात्र राघवला हे सत्य समजल्यावरती सुद्धा राघव सिंधूला कसं मनवणार, सिंधू राघवचा संसार कसा पुढे जाणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.